बागमांडला कोलीवाड्यांचा ह्या शिव मंदिर, शंकराचा देऊल. सकाळी जायला 9:15 वाजता. रात्री झोपलेलो ना इथं भाऊंच्या आता मी तिघंजण उठल्या आणि आईला ही रांगोळी देखा, पहिलीच रांगोळी देखा किती मस्त काढले. आणि आता तुळशीची काढले. सकाळीच मस्तपैकी दर्शन घेता. पहिले गणपती बाप्पांचं दर्शन घेतला आणि आता शंकराचा घेता. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचा आजच्या आपल्या नवीन व्हिडिओत. तर सगळ्यांना शुभ सकाळ. आताच घंटेचं ओरिजिनल आवाज ऐकलो तुम्ही. तर समोरच दत्त मंदिर आहे आणि तिकडे आताच दर्शन घेऊन आलो ना, तर आतमध्ये मंदिर आहे शंकराचा देऊल. शंकराचं दर्शन वगैरे घेतले. महाशिवरात्रीची सुरुवात मस्त झाले, चांगल्या शुभ कार्याने झालंय दर्शन घेऊन. आणि आता आम्ही निघाल्या हरिहरेश्वरला. बागमांडलं थाव, बागमांडलाची सावित्री नदी, तर तिकडे दिसते तर बाणकोट. आणि आता हरिहरेश्वरला चालल्या आहेत ना, काय जवळपास आहे त्यामुळे चालल्या, कारण आज आहे महाशिवरात्री निमित्ताने जत्रा. हरिहरेश्वरला जत्रा भरणार आहे, ती फिरवला चालल्या. माझ्यासोबत भगवान आणि कौशल आहे. देवनाथ आणि विष्णू अजून तयार होतात. तो आम्ही जत्रा फिरून येऊ आणि मग सोबत गावात निघू, असं प्लॅन आहे. चला जत्रा फिरवला जाऊया आपली गाडी घेऊन. तर गाडी तिकडे लावली आणि आईला जत्रा फिरवला. ॲक्च्युली व्हिडिओ डायरेक्ट आता स्टार्ट करायचं कारण काय, आम्हाला तिथं पोलीस आहे धरलेला, ट्रिपल सीट आहे ना, त्यामुळे व्हिडिओ नाही काढली. तर जत्रातनं स्टार्ट होते आणि जत्रा अजून भरत भरत जाते. इथे तयारी चालू आहे, पण आम्ही लवकर आल्या. 9:45 वाजलेत आता. दुपार दुपार जशी होत जाते तशी गर्दी होत जाते. पहिलाच कलिंगडा आणि तयारी चालू आहे. मस्त जत्रा, सगळी घरची सामाना, भांडी कुंडी. आणि इकडे चप्पलांची दुकानं पण आहे आणि खावाचं दुकान, कपड्यांचं दुकान, आणि कालतं बिलतं पण आहे, चप्पल, कपडं. एक आता म्हाताऱ्याचा केस, मिठाईवाले. तर सरळ सरळ देखत जाऊच आपण दुकानात. काही घेवासारखी वस्ती असली तर नक्की घेऊ. मस्त रिकामा रिकामा असल्यामुळे दुकान पण क्लिअर दिसते. मिठाईवाले पण बरीच आहेत. वॉच, तुला वॉच घ्यायचं होतं ना? कटलरी म्हणा ना, तो मोबाईलचं ट्रायपॉड स्टँड घ्यायचा आहे. तो मोबाईल जो स्टँड तो कधी दिसलं तर सांग. मस्तपैकी आहे देखत आहे, नाव गोंदावलं पण आहे. आणि इथे पोरा खेळतात इथे का जम्पिंग जपाक. आणि आतपर्यंत अशी जत्रा भरलेली आहे. मस्तपैकी वडापाववाले पण आहेत. आणि काय आपली नेहमीची दुकानं आहेत ना पुढं. श्री हरिहरेश्वर मंदिर प्रवेशद्वारापर्यंत जत्रा भरले. मस्तपैकी चालत आहे. आतमध्ये पण दुकानं आहेत, पण ही नेहमीची वाटतात. ही पण आज एकदम भरून ठेवल्यात, कारण आज पब्लिक येईल ना दर्शनासाठी, त्यानिमित्ताने खरेदी वगैरे करून जातं. इथे का मस्त लाईनीत दुकानं लावल्यात खेळण्यांची वगैरे, लहान मुलांची खेळणी. डोरेमॉन. इकडे जरा पब्लिक दर्शन घेऊन बाहेर येताना दिसते. इकडे भरपूर भरल्यात दुकानं. 100 रुपये सेल सेल सेल, सगळा 100 रुपये.
तरी ते का बहुतेक मंदिरापर्यंत आलो आणि आतपर्यंत सगळी दुकानं भरलेली आहेत शेवटपर्यंत. तर या महाशिवरात्रीचा सकाळचा माहोल श्री क्षेत्र हरिहरेश्वर, दक्षिण काशी श्री क्षेत्र हरिहरेश्वर.
मला देव पाहतो आहे आणि माझा माझा कबाडीचा बोजा तिथल्या तिथे रायाचा बेटा. दानधर्म केला हा संजय याचा बेटा, दुसरा काय संजय येतो बेटा.
मोठी लाईन लागली.
दिगंबरा दिगंबरा.
दर्शनासाठी भाविकांची भक्तांची रांग.
दिगंबरा दिगंबरा दिगंबरा.
हे बघा, मस्त वाजवतात. आणि या देवलाच्या तिकडची पाठीमागशी आम्ही गेलो, पूर्ण मोठी मोठी लाईन आहे एक आतपर्यंत, अजूनपर्यंत संख्या वाढत चाललंय भक्तांची. दर्शन घेतलं आणि या साईडला आल्या. ही आता पालखी पण निघेल थोड्या वेळात बोलतात. आणि आतमध्ये व्हिडिओ काढायला परवानगी नाही, त्यामुळे व्हिडिओ नाही काढली. तर माकार दे का माकार. हे देखा लगेच किती गर्दी झाली आता, अशी गर्दी वाढत झाला. 60 रुपयाचा एक पाकिट घेतला कचोऱ्याचा भैयाजीकडची. आपला हरिहरेश्वरचा प्रसाद मागून आता खावचा. जत्रेतून आल्यासारखं काहीतरी घेतला पाहिजे ना. तर मस्तपैकी जत्रा वगैरे फिरली, दर्शन पण घेतायला. आणि आता बागमांडला आल्यावर परत देवनाथ आणि विष्णू त्यांची गाडी पंक्चर झाली आहे, म्हणून गेलं पंक्चर काढावला. ते आता आमच्यासोबत नाही आहात, तो आम्ही चौघजण निघताव घरा जावं. एक सागर आहे आमच्यासोबत, कौशल आणि भगवंत आहेच सोबत. सागर स्कूटी घेऊन येते आणि मग निघणार आहे मी. ना काय मसल्यात थोपलो तर थोपू, नाही तर मग डायरेक्ट घरा वाशी हवेली. हे का सागर आयलो. कोलमांडल्याच्या एक दुकानात थोपून छोटीशी खरेदी केलंय. जिरा जिरा पिताव जाताना, कारण आता ऊन ऊन वाढत झालं. जाताना मसल्यात तर मसल्यात थोपून मस्तपैकी केस कापून घेतलाय.
तर यो मस्तपैकी मसल्यात बुधवारी भरलेलो बाजार महाशिवरात्रीच्या दिवशी. भगवानला पण सोरलो घरा आणि दुपारच्या 1 वाजेपर्यंत आम्ही पोचलो आमच्या गावात व्यवस्थित. आणि कडक कडक निमरातना प्रवास केले, कडक जाम निंबार तापात चालले. तर ते का कालवा पुरवला किती जणी जमा झाल्यात लगेच मित्रिणी. हे देखा, हे देखा, ह्यो अजूनपर्यंत कालवा पुरात रिल्यात होतं मस्तपैकी. आणि आता 4 वाजून 9 मिनटं जायल्यात मी.
आई सायली
आणि आम्ही निघाले
म्हणजे कालवा किती आम्ही फोडल्या.
इकाव जावाला निघाले आम्ही. कदाय आहे
आईच नाही अजून आले.
आई येत आहे आणि आपल्या शालूने आता फसावला. फक्त आई सायली, आई आले नाही तरी पण
आणि तिला खिडक्यात नाही तो काढतो. नाही. मग नाही, शालू खोटा सांगते तुम्हाला.
शालू ते का कशी आपल्याला फसावतोय
शालू मॉलला गेलती. हो, तुम्ही जाशे मग.
ते कंच्या मोल्ला.
यो गेलतो दोघी. चल बाई, चाललं. तिथे काय सदा खिडक्या कोणी थापली हो.
सुकाट खाल्ली सुकाट.
काट खाल्ली त्यांनी. हल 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 हा बोला.
हट, 4:30 पर्यंत आयलं कुंभले गावात. हट, चल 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 चल. बघे खाल्ली असते काय आपले आता.
काय जुनं
कुंभे गावात आयलं, कुंभे गाव.
घे जा.
कुत्रं पण आयलं पाठी.
वय नाचे सुकट भाज्या काय आ
संध्याकाळचं कोण दिसही नाही.
सगळ्या मोठ्या मोठ्या घेत आणि मग दुसऱ्या ना
दुसऱ्यांची कोण घेताय आता? घेतेस का नाही बाय?
ना ती एकटीच घेतो.
येते ना खाली.
त्या बाई घेतल्यात ना आम्ही.
कोण आली होती मी गेल्यावर?
ती लोक नाही बाई, नाही तू गेलो कोण नाही.
मी गेल्यावर कोण आली होती?
नाही, ती तिकडं आली, तिच्याजवळ कुणीच नाही. तोंडावरून आली, मग हिंदू गेली ना तिथं घेतला.
आणि ह्याच्यात काय आहे?
अर्धाची लोक खावं नाही गेली आता.
मासं सुकट.
आपण नाही तिच्याकडे ते आम्ही घ्या घाल करते नरुया आम्ही नाही घेतल्या असोत नसोत काय नरुया.
किती देते तुम्ही? 100. बाबूला बोल जाऊन दे पोटी.
वा तो फार पुस्तक आहे टाकलं नाही
भाऊ आहे आता.
<laughs> बघ्या घेतल्या पाव किलो.
हा.
माझा पण झाड आहे. कुठं कुठं नाही.
सुकट दे बस.
तुझ्यात काय जगाचं
दोघा तिघांनी
मासं सुकट, मासं सुकट नाही, नुसतीच आहे.
हे नाही काय नाही काय होणार
नका, नाही होत तर
काय नको.
<laughs>
अजून दे बापूला.
काय नका तो मग दे.
दे मग दे.
नका तो नका तो पैसे तो नका, मग देन, मग देन कवा कवा तनी देन.
दे बापूला. द्यायचे आहेत म्हणून ना आज संध्याकाळी. नको दे तू पाव किलो देताय 100 रुपये दे.
नका मग पैसे दे. नका 100 नका, 200च्या 200 दे.
दे देताय दे.
बाबा बरे आहात ना? फाटी तोडता कुऱ्हाडीनी. <laughs> हे घर देखा कौरुसा होता, आता देखा किती मोठा झाला. अशी मोठी मोठी घरं आता गावाला पण होत चालल्यात. म्हणजे आता ही हळूहळू जी कौलारू घरं दिसतात ना बारकी बारकी, ती अशी कवातरी मोठी झालेली दिसणार. जी खाली कोबा केलेली आहेत ना ती पण हळूहळू आता हरवत चालल्यात. ऐसं सिमेंटचं ठोकलंचं वगैरे रस्ते होतात. देखा अजूनपर्यंत कुऱ्हाड उचलते का नाही. या गावाकडचं एकदम फ्रेश वातावरणाची एनर्जी. बघूया आणि सुका आणले फक्त एका.
पैसे नाही मिळत आता, असं नाही ने जवळ जवळ
होलीचा सण येत आहे ना.
सोरं नाही मिळत.
सोडं पण झालं, माकलं पण झालं, बांगरं पण बंद झालं.
बॉल दिसला काय?
डायरेक्ट दिसलाच नाही यात, एवढूसा दिसला फक्त.
पोरा कमी आत खेळावला पण मस्त मजा येते. त्याची काढ, त्याची त्याची काय काय त्याची काय त्याची व्हिडिओ काय काय बोलले?
हं? बोल बोल.
दादा सिक्स,
दादा जीत.
<laughs> दादा जी बॉल आहे ना,
आउट.
3 बॉल झाले वाटते ना, 15 रन ना.
2च रन. 15 आणि 2 17, 20 रन. 18, 18, 19 रन.
स्कोर बोर्ड आमचा. <laughs> किती रन? खेलता खेलता आईचा ऐकून जायला तो आता आईच्या सोबत कुंभळे कोंडावर जातो. तर राहिला होता कुंभळे कोंडावर. 5 वाजून 18 मिनटं झाल्यात. हे काय एक घराचं अजून काम चालू आहे, परत इकडे पण एक काम चालू आहे. <laughs> तर आता आल्या वरलला
हो.
शेकटाचे शेंगे पण दिले होते का कोणीतरी आईला.
हा. सुकट बघ्या मासं सुकट. कुठं राव?
सुकट म्हणते आईशी. <laughs>
बघ्या 100.
दुकान देखा, घराला कलर पण मस्तपैकी केले, पेंटिंग. आणि दुकानवाली पलताई. <laughs> दुकान मस्त बनवलं नाही, किराणा स्टोअर. रात्र झाली तरी पण अजून ऐकते. देखा किती वाजले, 7, 7:45. चला फायनली आज 7:45 वाजता निघाल्यावर घरा जावला.
रात्री जाताना कालोखात नाही दिसते ना, हे लागलेलं आहे वन वरलपासून दिसतंय. तर हे का 2200 आम्ही पोहोचलो मस्तपैकी. आणि आता सकाळचं वाजले, आता सकाळचं नाही रात्रीचं वाजल्यात 8, करेक्ट 8. आणि आमची वस्तीची गाडी आणि 8ची गाडी रात्रीची, ही आता परत फिरून जाल. आई ही गाडी वस्तीला रेते का वरलला?
हा, ही ओरडला जातात आणि गावात आली
ही वरलला रेते.
बघा
वाशीला.
आता आम्ही वरलमधून आलो.
भेंडिया.
बनवतोस का नाही?
हो, हे आमचे
नाही बाबा, या आमचं काय.
विशाल दादा बाहेर गावला असतात. कवा आलोच कवा भेटलोच नाही बऱ्याच दिवस.
आयलो आता 15-20 दिवस झाले.
हा ना. बाकी काय ठीक ना?
बाकी ठीक.